तुमच्या किंवा तुमच्या आजूबाजूवाले नातेवाईकांच्या पण आयुष्यात कधी ना कधी पैशाची मेजर चणचण तर जाणवली असणारच आहे. आणि ही जेव्हा मेजर पैशाची चणचण जेव्हा निर्माण होते तेव्हा आपला एक इमर्जन्सी फंड कामाला येतो. पण खरंच सांगा, किती लोकांचा इमर्जन्सी फंड क्रिएटेड आहे? ओके, कमेंट सेक्शनमध्ये पहिले टाका तुम्ही तुमचा इमर्जन्सी फंड क्रिएट केला आहे की नाही. येस किंवा नो जरी कमेंट केलं तरी मला समजून जाईल. ओके, आता पूर्वीचे लोक इमर्जन्सी फंड म्हणजे काय? सिम्पल, सर्वात बेस्ट इमर्जन्सी फंड होता म्हणजे आपलं सोनं दागिने. आपली आई किंवा आपली आजी त्यांच्या डब्यामध्ये, ओके, किंवा कपाटामध्ये किंवा कपड्याच्या खाली कुठेतरी कोपऱ्यात जाऊन पैसे ठेवायचे. ओके, आणि एकदम एकदम जरुरीच्या गोष्टी वेळी ते लोक ते डबा ओपन करून आपल्या वडिलांना किंवा आजोबांना ते गोष्टी द्यायची. ओके, माझ्या आयुष्यात पण ते सिमिलर काइंड ऑफ गोष्टी झालेल्या, जिकडे माझ्या आईचे पण एफडीज आणि मोडून आम्हाला ते काहीतरी आम्हाला आमचे काही कर्ज आणि जे होते मागच्या वेळीचे ते आम्हाला क्लिअर करायला लागलेले होते. ओके, सो पण आजच्या तारखेला मित्रांनो, जर तुम्ही पैसे कमवणारे व्यक्ती असाल, ओके, तुमचा स्वतःचा इन्कम सोर्स असेल तर आपल्या आई किंवा बायकोच्या किंवा कुठल्याही महिलेच्या पैशापर्यंत जाण्याची गरजच नाही आली पाहिजे. त्यासाठी मराठी माणसांनी आपला हा इमर्जन्सी फंड क्रिएट करायचा आहे. मी ह्या व्हिडिओमध्ये नीटपणे एक्सप्लेन करणार आहे इमर्जन्सी फंड काय असतो, इमर्जन्सी फंडचं इम्पॉर्टन्स काय आहे, ओके, इमर्जन्सी फंडचं फर्दर कसं आपण किती वर्षाचा किंवा किती महिन्याचा इमर्जन्सी फंड आपण क्रिएट केला पाहिजे, फर्दर फंड क्रिएट करताना आपल्याला समजाकडे सध्या आपलं पहिले पैशाची पोझिशन ऑलरेडी टाईट असेल तर कसं आपण ऍडजस्ट करू शकतो, आणि फायनली म्हणजे हा इमर्जन्सी फंडचा पैसा कुठे आपण लावू शकतो, हे काही महत्वाचे पॉईंट्स मी ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहे. व्हिडिओ कुठेही आवडत असेल व्हिडिओला लाईक जरूर करा आणि कृपया करून मराठी माणसांनी परत सांगतो, आजच्या हे व्हिडिओमध्ये जे आपण गोष्टी सांगणार आहे जर तुम्ही केला नसणार create, okay, so far emergency fund तुमच्या आईनी तुमच्या मिसेसनी ऑलरेडी केला असणारच आहे सोन्याच्या माध्यमातून, पण तुम्ही केला नसेल तर कृपया करून ह्याची करायला सुरुवात करा. माझं इंट्रोडक्शन करून देतो. जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल, मी सध्या तरी कुठल्याही प्रकारचे पेड कोर्सेस तर चालवत नाहीच, पण शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे. ओके, या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी मी व्हॉट्सअप टीमला पाठवा. एक 24 तासाचा वेळ द्या, तुम्हाला रिप्लाय करतील. ऑफर काय दिलेली आहे ती पण नीट डिस्क्रिप्शन मध्ये वाचून घ्या, नंतर त्या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया, समजून घेऊया नीटपणे. म्हणू शकता किंवा कोणा कर्त्या पुरुषाचा जर एकदम अकस्मात निधन झालं, ओके, किंवा for that matter job loss झाला, काय पण ज्याच्यामुळे किंवा इन्कम लॉस झाला काही पण कशा गोष्टीमुळे, तेव्हा हा इमर्जन्सी फंड आपल्याकडे असणं गरजेचं आहे. ओके, सो असा फंड जो न बघितलेल्या गोष्टींना सामोरं जाण्यासाठी जो क्रिएट केला जातो तो आहे इमर्जन्सी फंड. ओके, ह्याच्यामध्ये माझ्या डेफिनेशनमध्ये अजून एक फंड असतो, तो आहे कॉन्फिडन्स फंड. तो कॉन्फिडन्स फंडच्या बाबतीतला व्हिडिओ मी नंतर क्रिएट करेन आणि ज्यांना तो व्हिडिओ बघायचा असेल डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये टाका कॉन्फिडन्स फंड म्हणून काय असतो ते मी तुम्हाला सांगेन.
सेकंड गोष्ट म्हणजे इमर्जन्सी फंडचं महत्व काय? आता तुम्ही म्हणा की महेश हेल्थ सांगतो तू, हेल्थचं माझ्याकडे हेल्थ इन्शुरन्स आहे, ओके, लाईफचं माझ्याकडे लाईफ इन्शुरन्स आहे, मला काही झालं तर माझ्या फॅमिलीला पैसे भेटणारच आहे. अहो तुम्हाला माहिती आहे का लाईफ इन्शुरन्सचे क्लेम करायला किती महिने लागतात? ओके, तुम्ही गेल्यावर तुम्हाला थोडी माहिती असणार आहे, राईट? सो ॲटलिस्ट एक 3 ते 6 महिने तरी प्रोसेस चालतेच मी म्हणेन. तोपर्यंत काय करणार तुमची फॅमिली? किंवा फॉर the matter हेल्थचा, तुम्ही जिवंत आहात, तुम्हाला हेल्थचा इश्यू झाला, हेल्थचा इश्यू झाल्या झाल्या भले most of the claims cashless claim असतात, ओके, किंवा बरेच ठिकाणी असे काही क्लेम्स असतात जिकडे आपल्याला काही कोपी आपल्याला करायला लागतो, थोडासा पैसा आपला पण द्यायला लागतो. म्हणजे इन अदर वर्ड्स हॉस्पिटलाइज जरी झालात तरी पण तुम्हाला काही ना काही स्वतःच्या खिशातून थोडा तरी पैसा तुम्हाला लावायला लागतो. ओके, तो कुठून येणार? तो इमर्जन्सी फंडमध्ये येणार. औषधं म्हणा एक्सेट्रा हे सगळ्या गोष्टी तुम्हाला स्वतःच्या खिशातून घालायला लागणार. सो त्यामुळे भले तुमचं हेल्थ इन्शुरन्स असेल, भले तुमचा लाईफ इन्शुरन्स असेल, तरी पण हा इमर्जन्सी फंड तुमच्या साईडला असणं गरजेचं आहे. म्हणून इमर्जन्सी फंडची गरज खूप महत्वाची आहे, भले तुमचं हेल्थ किंवा लाईफ इन्शुरन्स असेल तरी. ओके, हेल्थ आणि लाईफ इन्शुरन्सवरती पण व्हिडिओ आणि या चॅनलवरती लेटर डाऊन कसे आपण घ्यायचे, काय नाही घ्यायचे. आता नेक्स्ट पॉईंटवरती जाऊया की हा इमर्जन्सी फंड असला तरी पाहिजे किती दिवसाचा, ते किती महिन्याचा, किती वर्षाचा. आता नॉर्मली जर आपण बघायला गेलो की एक सामान्य माणसाचं जर कुठल्याही व्यक्तीचं बघायला गेलो, 3 महिन्यात कोणालाही जॉब भेटू शकतो जर त्यांनी शोधून काढला तर. पण मार्केटच खराब असेल तर 6 महिने लागतील. सो इन my केस मी म्हणेन चल 6 महिने पण नाही, एक 12 महिन्याचा आपण इमर्जन्सी फंड क्रिएट करून ठेवायचा, वर्षभराचा. की समजा मला काय झालं की माझी हेल्थ जरी बिघडली तर हेल्थमधनं पण रिकव्हर करायला नॉर्मली 3 ते 6 महिने एका व्यक्तीला लागू शकतात. जॉब जरी गेला तरी वर्षभर तर आरामात कोणाला जॉब भेटेलच. ओके, इव्हन आणि निधन जर कोणाचं झालं इन that केस पण आरामात 3 ते 6 महिन्यामध्ये तो क्लेम पण पास होऊन जातोच. सो त्यामुळे 1 वर्षाचा आपला इमर्जन्सी फंड आपल्याला क्रिएट करायच्या हिशोबाने टार्गेट असला पाहिजे. किती म्हणजे जी तुमचा खर्च असेल. ओके, आता खर्च म्हणजे काय मी तुम्हाला एक्सप्लेन करतो पहिले. तर लोकांचं म्हणणं आहे की खर्च म्हणजे काश्मीर ट्रिपला जाणं किंवा बँकॉकला फिरायला जाणं असतं, त्याला खर्च म्हणत नाही. ओके, आता तुम्हाला तुमचा खर्च, सो 12 महिन्याचा फंड क्रिएट करण्यासाठी पहिले तुम्हाला खर्च क्रिएट करायला लागेल. सो इन this केस मी म्हणेन की पहिला बाबा माझं युटिलिटीजचं बिल म्हणजे लाईट बिल आणि किती येतं, पाण्याचं बिल, घरपट्टी, जे काय सगळे युटिलिटीज ज्या पण गोष्टी, गॅस आणि एक्सेट्रा, ते माझं किती होतं. तर मी म्हणायचं मला महिन्याचे मला 5,000 रुपये येतात. ओके, नंतर मी म्हणा की बाकी माझी कम्युनिकेशन रिलेटेड इंटरनेट, कारण आजच्या इंटरनेटचा जमाना आहे, मोबाईल फोन, इंटरनेट, लँडलाईन ते किती येतं, ते पण युटिलिटीजमध्ये येतं, पण आपण वेगळं लिहूया. इंटरनेटचं मला जवळजवळ फोन आणि सगळं कम्युनिकेशन, टेलिकम्युनिकेशन रिलेटेड जो पण खर्च आहे तो मला 1000 रुपये येतो, हे पण महत्वाचंच आहे.
नंतर तुम्ही म्हणणार की माझ्या मुलांची एज्युकेशन आणि जे काय असेल एज्युकेशन, माझं वर्षाची फी आपण एकदा भरतो, पण तरी पण आपण डिवाइड बाय महिन्याच्या हिशोबाने आपण करायचं. एज्युकेशन किती आहे आजच्या तारखेला, चांगल्याच्या चांगल्या स्कूलमध्ये पण म्हणू शकतो की एक सरासरी 3 ते 5 हजार रुपये तरी लागतील. सो 5,000 रुपये मी एज्युकेशन फंड लेणार. ओके, सो अशा प्रकारे. आणि प्लस चौथी गोष्ट म्हणजे खाणं, जेवण काय जेवतो ते म्हणजे डीमार्टमध्ये जायचं, मला जेवण आणि जे आणायचं असेल जेवणासाठी किती लागणार मला, तर मी म्हणजे 5,000 रुपये माझा दर महिन्याचा खर्च आहे डीमार्टमध्ये जाऊन सगळं सामान आणि आणण्यासाठी. ओके, नंतर तुम्ही म्हणणार अरे महेश की बाबा माझं सिप पण चालू आहे, दर महिन्याची सिप चालू आहे, तर सिप जी चालू असणार, इन्व्हेस्टमेंट जी सिप चालू असणार आहे ती सिप मी म्हणणार की सध्या माझी 10,000 रुपयाची मी सिप करतोय सध्या. ओके, नंतर तुम्ही म्हणणार की अरे महेश मला थोडंसं फिरणं विरणं पण आवडतं, मॉल विलला पण जातो, दर शनिवारी आम्ही मॉलला जातो की दर आठवड्यात दोनदा मॉलला जातो आणि मॉलला गेले की 2,000 रुपये तर खर्च होतोच फॅमिलीचा, तो 4 शनिवार जरी धरले तरी 8,000 रुपये माझा एक्स्ट्रा एक्सपेन्सेस होतो. फनचं मीन फन एक्सपेन्सेस होतात 8,000 रुपयाचे. सो अशा प्रकारे तुम्हाला हे पहिलं तुमचं जे काय तुमचं कॅल्क्युलेटर आहे तुम्हाला बनवायचं. आता ह्याच्यामधले गरजेचे एक्सपेन्सेस कुठले आहेत ते तुम्ही मार्क करायचे. सो इन this केस मी म्हणणार की बाबा हा गरजेचा आहे. ओके, लाईट बिल आणि फोन ह्याच्याशिवाय आपण राहू शकत नाही, गॅस बिल, इंटरनेटचा आपण इंटरनेट आणि हे पण फोन पण महत्वाचेच खर्च आहे, याच्याशिवाय आपण राहू शकत नाही. ओके, काइंड ऑफ राहू शकत नाही. नंतर तुम्ही म्हणणार की बाबा इतर जर गोष्टी आपण जर बघायला गेलो, एज्युकेशन फंड तर मस्ट आहे, मुलांना एज्युकेशन देणं आहेच मला, हा पण मस्ट आहे. नंतर तुम्ही म्हणणार की जेवण खायचंच आहे तर ते पण मस्टच आहे. नंतर तुम्ही म्हणणार सिप ठीक आहे, इन्व्हेस्टमेंट आहे, हा काही मस्ट असं नाही पण इन्व्हेस्टमेंटचा ग्रेड जो आहे ओके एकदम मस्ट असं नाहीये. आणि फन पण एवढं काही महत्वाचं नाही, हा पण ऍक्च्युली मी म्हणेन की हा इन्व्हेस्टमेंटच्या खालीचा ओके टाईप ऑफ एक्सपेन्सेस आहे. ओके, सो ह्याच्या बदल्यात तुम्ही म्हणायचं की बाबा 5,000, 6,000, 6,000 आणि एक 10,000, 16,000, 16,000, सो हे 16,000चं काही ना काही करून तुम्हाला एवढं तरी तुम्हाला 16 गुणुले 12 एवढ्याचं तरी तुम्हाला इन्व्हेस्टमेंट फंड तुम्हाला साईडला काढायला लागेल. ओके, जे पण महत्वपूर्ण एक्सपेन्सेस, याच्यामध्ये मी काय ऍड केलं नसेल, कपडे लत्ते जे काय असतील तुम्हाला, EMI तुमचे असतील, एक्झिस्टिंग EMI तुमचे असतील, ते जे पण महत्वाच्या गोष्टी आहेत ते तुम्हाला कृपया करून ह्याच्यामध्ये ऍड करणं गरजेचं. EMI add करायला विसरलो मी, EMI असू शकतो स्वतःचे, कारण EMI पण मस्ट आहे, नाहीतर EMI वाले येतील घरी आणि तुमच्या नको त्या गोष्टी घेऊन जातील. ओके, EMI जो काही खर्च असेल तो. सो हे सगळे तुम्ही ऍडिशनली तुम्ही स्वतःच्या ह्याच्यामध्ये ऍड करून ठेवायचे. ओके, आता तुम्ही म्हणा की अच्छा ठीक आहे चल महेश एक काम, आता हे तर ठीक आहे चल, आता माझ्याकडे एवढी पैशाची तंगी आहे की हे सगळं केल्यावरती माझ्याकडे काय उरतच नाही, तर मी करू काय करू? मग ह्याच्यामध्ये बघायचं काटकसर काय करता येईल. सो इकडे तुमचा सध्याचा महिन्याचा एक्सपेन्स जो होतोय त्याच्यामध्ये ऍडिशनल वायफळ खर्च, एक्स्ट्रा जो खर्च जातोय, वायफळ म्हणणार नाही पण एक्स्ट्रा जो खर्च जातोय तो 18,000. सिप शेअर मार्केटमध्ये तुम्ही टाकताय आणि 8,000 रुपयाचा फंड आहे, म्हणजे 18,000 रुपयाचा एक्स्ट्रा जो पैसा जो आहे तो तुमच्याकडे जो आहे तो पैसा डायव्हर्ट करायचा पहिला क्रिएट करण्यासाठी इमर्जन्सी फंड.
मी तर म्हणेन की सिप जी 10,000ची सिप आहे 1,000 वरती आणा. ओके, फंडचा जो आहे मी म्हणेन की 8,000च्या जागेवरती सरळ तुम्ही एकदाच शनिवारी एकदाच जावा महिन्यातून सुरुवातीला आणि तेवढे फॅमिली सॅक्रिफाईस करायला सांगायला लागेल आणि 6,000 रुपये साईडला. ओके, तो अशा प्रकारे जो एक्झिस्टिंग तुमचा वायफळ जो खर्च म्हणण्यापेक्षा की जो पण एवढा काही आयुष्याने त्यात काय फरक जास्त काय पडणार नाहीये, फ्युचर इन्व्हेस्टमेंटचं पण सध्याची गरज नाही. जेव्हा सध्याचं प्रेझेंट जर आपल्याला व्यवस्थितपणे जर नीटपणे करता नाही आलं तर त्यासाठी हे जे काही गोष्टी आहेत ते आपण तो पैसा तिकडे वळवायचा इमर्जन्सी फंडमध्ये. कारण स्वतःचा पाया पहिला भक्कम करायचा, बिल्डिंग नंतर उभारूया आपण. शेअर मार्केटमध्ये पैसा लावून बिल्डिंग नंतर उभारूया, पहिला तुमचा पाया घट्ट करा जेणेकरून तुमच्या फॅमिलीला धक्का पण लागणार नाही. ईएमआयचं पण तुम्ही म्हणाल की अरे महेश, ईएमआयचं पण कसं असतं की तुम्ही let's say कोणाला काय हेल्थचा प्रॉब्लेम झाला, नोकरीवरनं फटका बसला तर तुम्ही करणार काय? ईएमआय तर भरायची आहे तुम्हाला. सो त्यामुळे ईएमआयचा पण पैसा तिकडे असला पाहिजे. हा, इन केस जर कोणाची डेथ वेथ झाली तर मे बी तो ईएमआय तो द्यायची गरज पण नाही, कारण तो बाय डिफॉल्ट त्याच्यामध्ये डेथ क्लेम्स आणि असतात. पण नॉर्मली मी हेल्थचाच प्रॉब्लेम धरून चालतो की मोस्टली बरेच लोकांना हेल्थचे प्रॉब्लेम होतात, त्यामुळे जे ईएमआयची थकबाकी होऊ शकते किंवा बिझनेसचा प्रॉब्लेम झाल्यामुळे ईएमआयची थकबाकी होऊ शकते. सो त्यामुळे हे तुम्हाला प्रोव्हिजन करणं गरजेचं आहे या गोष्टी. ओके, सो एनिवे ह्याच्यामध्ये पण सर्वात महत्वाचे म्हणजे ऍटलीस्ट एवढं ईएमआय पण साईडला काढा, एवढं तरी मिनिमम तुमचं साईडला असणं गरजेचं आहे. तुमच्या स्त्रीकडे हे गोष्टी, तुमच्या आईकडे, तुमच्या बायकोकडे हे गोडे गोष्टीचे पैसे तुमच्याकडे असणं, त्यांच्याकडे प्रोव्हिजन करून ठेवणं गरजेचं आहे. ओके, आता तुम्ही नेक्स्ट प्रश्न असा असेल की आता इन्व्हेस्ट कसा करायचा, राईट? आता इन्व्हेस्ट करण्यासाठी जसं मी शेवटची लाईन तुम्हाला बोललोय की हा जो इमर्जन्सी फंडचा जो पैसा आहे तो एका वेगळ्या बँक अकाउंटमध्ये ठेवा. मे बी तुमच्या मिसेसच्या नावावरती. ओके, जर तुमची मिसेस जर फायनान्शियली ओके म्हणजे पैसे उडवणार उडवणार नसेल, शॉपिंग बिपिंग करून तर चांगलं आहे. ओके, उडवणार असेल तर देऊ नका तिच्या नावावरती. पण जर तुम्हाला माहिती आहे मोस्ट ऑफ the गृहिणी ऍक्च्युली पैसे बचतमध्ये खूपच चांगले असतात, तर त्यामुळे एक वेगळं अकाउंट ओपन करा आणि त्यांच्या नावावरती किंवा आईच्या नावावरती, सर्वात सेफ जर करायचं असेल तर आईच्या नावावरती तुम्ही तुमचा पैसा ठेवा. ओके, कारण आई कोणी खर्च करत नाही गोष्टी नॉर्मली बरेच लोकांच्या आई जर मी बघितलं तर बायको करू शकते. <laughs> सो एक वेगळं अकाउंट ठेवा एका वेगळ्या बँकेमध्ये, आणि त्या बँकांमध्ये पण असं बँक अकाउंट बघा की जे बँक अकाउंट तुम्हाला सेव्हिंग्स अकाउंटवरतीच चांगला इंटरेस्ट रेट देतोय. असे बरेचशा बँका आहेत. ओके, जरा तुम्ही रिसर्च करा, मला कुठे बँकेचं नाव घ्यायचं नाहीये, पण बरेचशा बँका आहेत जे 6.75% पण सध्या बँकिंग अकाउंटवरती पैसे देतात. किंवा असे पण काही बँक्स आहेत जे ऑटो स्वीपिंग फॅसिलिटी देतात, ज्यामध्ये काही एका ठराविक थ्रेशोल्डच्या वरती पैसा गेला की तो पैसा ऑटोमॅटिक एफडीला जातो.
म्हणजे तुमचा जो पैसा जो आहे, पहिली गोष्ट तर इमर्जन्सी पैसा हा लिक्विडमध्येच गेला पाहिजे. स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही लावू शकत नाही, म्युच्युअल फंडमध्ये लावू शकत नाही, रिअल इस्टेटमध्ये लावू शकत नाही, गव्हर्नमेंट बॉन्ड्समध्ये लावू शकत नाही, जे लांबचे लॉक इन वाल्या ज्या गोष्टी आहेत, PPF, post office याच्यामध्ये तुम्ही लावू शकत नाही. पैसा इमर्जन्सीचा पटकन हातात आला पाहिजे तसा ठेवायला पाहिजे. त्यामुळे तो बँक अकाउंट किंवा FDs मध्ये जे पटकन एका बटनाच्या क्लिकवरती तोडता येतील त्याच्यामध्ये आपण लावायचा. ओके, बस एवढं जरी केलं तुम्ही मित्रांनो तर तुमचा इमर्जन्सी फंड एकदा तो 12 महिन्याचा रेडी झाला की मग आपल्या नेक्स्ट स्टेप असणार आहे आपला कॉन्फिडन्स फंड बिल्ड करायची. कॉन्फिडन्स फंडच्या बाबतीत मी व्हिडिओच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये डिस्कस करेन या चॅनलवरती. पण जर खरंच तुम्हाला बघायचं असेल कॉन्फिडन्स फंडचा व्हिडिओ तर कॉन्फिडन्स फंड म्हणून कमेंट सेक्शनमध्ये टाईप करा. खूपच इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट आहे, त्याच्याने तुम्ही गुगल पण करू शकता, तुम्हाला ऑलरेडी आन्सर भेटून पण जाईल. पण माझ्यातर्फे मी माझा कॉन्फिडन्स फंड कसा क्रिएट करत आहे हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये आपल्या चॅनलमध्ये एक्सप्लेन करायचा प्रयत्न करेन. ओके, सो कृपया करून प्रत्येक मराठी माणसाने हे दक्षता घेतली पाहिजे की आपल्या आईचे, आपल्या बायकोचे दागिने बेकार परिस्थितीमध्ये विकले गेले नाही पाहिजे. त्यासाठी आत्ताच तुम्ही इमर्जन्सी फंडची सुरुवात करा जर तुम्ही केली नसेल तर. परत लक्षात ठेवा, इमर्जन्सी फंड हा आपल्या नॉर्मल सेव्हिंग अकाउंट आणि तुमचे इन्व्हेस्टमेंट जे पण आहे त्याच्यापेक्षा वेगळा असला पाहिजे, काइंड ऑफ इन्शुरन्स असला पाहिजे. समजा की माझ्याकडे तो पैसाच नाहीये, असा तो फंड 12 महिन्याचा साईडला करून ठेवायचा आहे. आणि त्या फंडच्या बाबतीत फक्त 1 ते 2 लोकांनाच माहिती असलं पाहिजे, बाकी कोणाला माहिती नसलं पाहिजे. कारण कसं आहे की पैसा लोकांना दिसायला लागला फॅमिलीमध्ये पण, ते म्हणाले याच्याकडे एवढा पैसा आहे तो चला त्याच्यामधनं खर्च करूया. म्हणून ते सायकोलॉजिकली तुम्ही पण तुमच्यामधनं ब्लॉक करून टाका की माझ्याकडे तो पैसा आहे. जेव्हा तशी परिस्थिती येईल तर तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे सामोरं जाण्याचा ते धाडस असणार आहे, कारण 12 महिन्याचा माझ्याकडे फायनान्स प्रॉपरली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. हे खूप प्रॅक्टिकल व्हिडिओ तुमच्यासमोर पर्सनल फायनान्सचे व्हिडिओ मी आणण्याचा प्रयत्न करणार आहे. पण परत एकदा मित्रांनो, जर तुम्ही तुमची सध्या जर परिस्थिती स्ट्रॉंग असेल आणि ॲट the same time मध्ये परिस्थिती नसून दे तरी शेअर मार्केट शिकणं खूप गरजेचं आहे, कारण ह्याच्यामधनं ॲडिशनल एक सोर्स ऑफ इन्कम आपल्याला क्रिएट करता येतो व्यवस्थितपणे जर अभ्यास केला तर. आणि त्यासाठी आपली वेबिनार सिरीज डेफिनेटली या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. लक्षात ठेवा, सध्या माझ्याकडे कुठलेही पेड कोर्सेस नाहीये. क्लासरूम सेशन मी लवकरच सुरू करणार आहे, पण सध्या तरी जे नॉलेज हे क्लासरूममध्येच शिकवणार आहे ते तिकडे फ्रीमध्ये भेटेल तर काय शिकायचं नाही. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.